पशुपालकांना विनम्र आवाहन. पशुसंवर्धन विभागाकडून देण्यात येणाऱ्या विविध पशुवैद्यकीय सेवा तसेच राबवण्यात येणाऱ्या विविध योजना यांची माहिती पशुपालकांना व्हावी या दृष्टिकोनातून पशुसंवर्धन विभाग साजरा करीत आहे पशुधनाच्या संवर्धनासाठी पशुसंवर्धन पंधरवडा, ज्या कालावधीमध्ये विविध उपक्रम घेतले जाणार आहेत, ज्यामध्ये पशुपालन व्यवसाय अधिक किफायतशीर होण्याच्या दृष्टीने आणि उच्च वंशावळीच्या पशूंची पैदास करण्याच्या दृष्टीने पशु स्वास्थ्य, पशुखाद्य, पशुचारा व व्यवस्थापन या पंचसूत्रीबद्दल जनजागृती, केंद्र व राज्य शासन पशुसंवर्धन विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांबद्दल जनजागृती सत्रे, पशुधनातील विविध रोग प्रतिबंधक लसीकरण तसेच पशुधन आरोग्य विषयक जंत निर्मूलन कार्यक्रम, जनावरांमधील भाकड काळ कमी करण्यासाठी वंध्यत्व निवारण व जनावरे आरोग्यदायी राहण्यासाठी आरोग्य शिबिरे, याच सोबत शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या दूध अनुदान योजनेत येणाऱ्या अडचणींचे निवारण, पशु आहाराचे महत्त्व तसेच पशुगणनेचे महत्त्व यासारख्या विविध विषयांचे माहिती देणारे शिबिरे व चर्चासत्रे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राबवण्यात येणार आहे. तरी सर्व पशुपालकांनी या मोहिमेत सहभागी होऊन लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी आपल्या नजीकच्या पशुवैद्यकीय कार्यालयाशी संपर्क करावा. पशुसंवर्धन विभाग, सातारा. धन्यवाद.